Worli hit and run प्रकरणामध्ये एक धक्कादायक माहिती आता उघडकीला आली आहे. Rajesh Shah यांनीच मुलाला पळून जाण्याचा सल्ला दिल्याचं पोलीस तपासामध्ये उघड झालंय, अशी माहिती सूत्रांकडून कळतीये. वरळीमध्ये कावेरी नाखवा यांना गाडीनं धडक दिल्यानंतर आरोपी मिहीर यानं त्याचे वडील Rajesh Shah यांना फोन केलेला होता आणि त्यावेळी शहा यांनी मिहीर याला पळून जाण्यासाठी सांगितलं. तसंच हा अपघात चालक राजऋषी बिडावत यानं केल्याचं सांगू असं सांगितल्याचं पोलीस तपासामध्ये उघड झालंय. दरम्यान या प्रकरणामध्ये अटक करण्यात आलेल्या Rajesh Shah यांना न्यायालयानं सोमवारी न्यायालयीन कोठडी सुनावली आणि त्यानंतर पंधरा हजार रुपयांच्या जात मुचलक्यावर त्यांची जामिनावर सुटका करण्यात आली. दुसरा आरोपी राजऋषी बिडावत याला न्यायालयानं एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. राजऋषी हा शहा कुटुंबियांचा चालक आहे आणि अपघातावेळी मिहीरच्या शेजारी तो गाडीमध्ये बसलेला होता. तर अत्यंत धक्कादायक अशी बातमी आता पोलीस चौकशीमध्ये उघड झालेली आहे आणि सूत्रांकडून ही बातमी कळतीये. Worli Hit and Run प्रकरणामध्ये धक्कादायक माहिती आहे. Rajesh शहानंच मुलाला पळून जाण्याचा सल्ला दिल्याची माहिती कळतीये. तू पळून जा आणि चालकानं हा अपघात केल्याचं आपण सांगू असं Rajesh Shah यांनी त्यांचा मुलगा Mihir शहाला सांगितलेलं होतं. पोलीस चौकशीमध्ये हे उघड झाल्याचं आता सूत्रांकडून सांगण्यात येते. आरोपी राजऋषी बिडावत याला न्यायालयानं एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. तो चालक होता. तर विशाल सोनी आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर आहेत, आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. विशाल, काय नेमकी या संदर्भातले तपशील मिळतात? वडिलांनीच मुलांना पळून जाण्याचा हा सल्ला दिलेला होता.
आपल्याला माहिती Worli Hit and Run प्रकरणामधला जो आरोपी आहे Mihir Shah, वडिलांनीच ज्यावेळेस अपघात झाला त्यावेळेस त्याच्या.
विशाल, आपला आवाज पोहोचत नाहीये, आम्ही पुन्हा संपर्क करण्याचा प्रयत्न करतो. विशाल सोनी आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होते. तर mumbai तल्या या घडामोडीबाबत आणखी एक महत्त्वाची माहिती सूत्रांकडून पुढे येते.
Zee चोवीस तास.